सव्वीस जानेवारीला मी आलो होतो त्यावेळेला पण आपण विचारलं होतं बर्ड फ्लूच्या बाबतीत काय आहे. तर त्या दिवशी त्यावेळेला आपल्याकडे काही केसेस या नव्हत्या. त्याच्यानंतर साधारण तीन केसेस बर्ड फ्लूचे जे सॅम्पल्स होते ते पॉझिटिव्ह आले. मला वाटतं एक दोन दिवसापूर्वी ते रिपोर्ट
एक पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा आणि पंधरा एक दिवस पण त्याचे तीन हे पॉझिटिव्ह आले. आपल्या उदगीर तालुक्यातले हे सॅम्पल होते. त्याप्रमाणे ज्या राज्य सरकारकडनं जे काही प्रिकॉशन्स आणि जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्या घेण्याच्या सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आपण घेतल्यात. नुसतं आपण उदगीर तालुक्यापुरतं नाही तर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये सुद्धा आपल्या टीम ज्या आहेत त्या कार्यान्वित केल्यात. कुठून धोका किंवा प्रादुर्भाव होऊ शकतो ह्याचा थोडंफार लक्ष ठेवून या सगळ्या आपली टीम जे आहे ते कार्यान्वित आहेत. घाबरायचं काही याच्यामध्ये कारण नाही आहे आणि जिल्हा प्रशासनाचं पूर्ण या ह्याच्यावर लक्ष आहे. आणि वेळोवेळी आता काही ठिकाणी ते कोंबड्यांचं वगैरे जे कलिंग ज्याला आपण म्हणतो म्हणजे त्यांचं ते करण्यात आलंय. अलर्ट झोन दहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये करण्यात आले. वाहतुकीवर एकवीस दिवसाचे निर्बंध हे लावण्यात आलेले आहेत. बत्तीस रॅपिड रिस्पॉन्स टीम ही आपल्या कार्यान्वित आहेत. निर्जंतुकरण केलंय. त्याचबरोबर पोल्ट्रीचे जी पिल्लं आहेत म्हणजे त्यांचे अहवाल निगेटिव्ह आलेत, पण तरी लक्ष ठेवून आहे आपण. असे आहेत की त्यामुळं असं काही घाबरण्याचं नाही, पण आपण याच्यावर लक्ष ठेवून आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.